रोम रोम भाइयों.
Welcome to our YouTube channel explore with Lallya Sallya. Naveen व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे मित्र हो. तर खूप दिवस आपण वाट पाहत होतो या दिवसाची आणि तो दिवस आलेला आहे, म्हणजे आपली बैलगाडा शर्यत. नेऊ ना बाबा, बाहेर लय लहान लय करणार.
तू चल म्हणतो ना मुंडे.
तर मित्र तुम्हाला इंट्रोडक्शन देतो.
मुंड्याला आम्ही म्हणलो चला, पण तो काही येईल नाही. कसं आहे हिरा मध्ये ते आता.
अरे आला बाबा, जाऊ ना, तुला नेतो ना आम्ही, नेतो.
चला चल घ्या बरं.
मित्रांनो तुम्हाला इंट्रोडक्शन देतो मी. आपला कॅमेरामॅन सलीम शेख आणि हे चॅनल ओनर मोठे आणि चॅनल ओनर छोटे लल्ल्या सल्ल्या.
ओनर आहे, चॅनल ओनर आहे, चॅनल ओनर आहे. हा हा
हे आपले मयूरदाजी मयूर बरकुळे पाटील, राहणार प्रॉपर परतूर, हल्ली मुक्काम पुंडलिक.
हा काय खा लागला?
खत्म, बाय बाय, टाटा.
जाय बाबा तू मुंडे.
हे आलं का धायवाने? हे आपलं दुसरा मित्र आहे भगवान वागुंडे पाटील. हे यांचं सहर्ष स्वागत आमच्या व्हिडिओ मध्ये पहिल्यांदा आलेले आहे आपलं.
चला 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 ना.
हॅलो, हे महा बेस्ट मावस भाऊ, मावस भाऊ.
हा
अरे बाबा
मुंड्याला पान खाऊ घालायचं का?
कोणतं ए
अरे म्हणजे काउंटर दाखा लागलो मी, तू ध्यान तिथंच. हा हा
हे आपला हर्षवर्धन मुंडे हे सुद्धा मागून येणार आहे, याला सध्याच न्यायचं नाही. हे आपले मोठे बंधू नीलू भाऊ, नीलू पुळे, नीलू पुळे यांना येणार हे बी येणार आहे.
तू लय टाइम घेतो, घे फास्ट. काय मुंड्या,
चला निघायचं आपल्याला, आता निघू आपण.
चला
देव लवकर होता.
बाय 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 बाय. तिथे गेल्यावर तुम्हाला डायरेक्ट दाखवतो.
चला भेटूया तुम्हाला मैदानात. रामकृष्ण हरी मेंदळी.
मित्र तुम्ही बघू शकता आम्ही शर्यतीमध्ये पोहोचलोय. मयूर बी आला आमचा, त्याला लय नाद होता पाहायचा. मयूरला दाखवतो शर्यत काय असते. ओ मालक चला ना.
आलो पहिल्या जागेवरती.
हो तुम्ही आमचे जुने व्हिडिओ पहा मित्र, त्याच्यात आम्ही पहिल्या पटीतच पाहिला होता आणि आम्हाला आम्हाला पाचशे व्ह्यू आलते त्या व्हिडिओवर. आता किती येते आम्हाला माहित नाही, पण हे पहा तुम्ही इकडे पहिलं किंवा नाद ना मला लय आवडतो आणि दरवर्षी मी पाहणार इथं. आम्ही प्रमुख पाहुणे, आम्ही नेमकंच पोहोचलो. पहिली गाडी का चालू झाली आता.
नाही नाही, ते आल्या आल्याच म्हणले की तुम्ही आलेले आता आपण.
हा तुम्ही आले, बैल झुपलेले होते नाही, फक्त झेंडा पांचाला झेंडा सोडायचा होता. आता ती झेंडा सोडते, आता गाडी सुटणार आहे.
चल चल चल, गाडी सुटणार, गाडी सुटणार.
किती ना अरेंजमेंट करणार आहे
अरे अरे चल,
का बैल आहे देख नाही.
त्या गटाची गाडी आलेली. मित्रांनो तुम्ही पाहू शकता गाडी आलेली.
शेट कशी आहे आमच्या गावची? आमच्या गावची शर्यत कशी आहे? नाथ खुळा. मित्रा हो, गट नंबर सहाची गाडी आलेली आहे. मग मामा कसं आहे, बेस्ट आहे का? मग ऋषी शेठ कोणती गाडी जिंकलेली आहे?
आता या गाडीचं नाव माहित नाही, आपली जेव्हा येईन ना मी पिळीत पिळीतच चालणार मी बी रिंगवर बसून.
हा मित्र ही गाडी आहे, ही गाडी पाचव्या गट मध्ये जिंकलेली आहे. आता त्यांचं स्वागत होतंय. बघा शेठ कसं आहे? हा होऊ शकता जसं की आता स्वागत केलेलं आहे गट नंबर पाच. आता गट नंबर सहाच्या गाड्या सुटणार आहे. हे Chikalthana police P S I साहेब यांच्याकडून गाडीचं स्वागत करण्यात येत आहे. बघा.
शाबाश बेटा.
का महाप्रसाद वाटप लागली काय?
काढू ना एक छान. हे अं, आपले भगांचे दाजी, त्यांचं बैल आहे. ए दाजीच फोटो घे नाही.
अय लाल्या, किती फेरत आला
बत्तीसच्या मध्ये पहिला पाहू शकता, बत्तीसच्या फेरीत एक नंबर आलेला आहे.
बाबला भाऊ आला गोपाल, चला.
टेम्पो बाय माग. ए मागून आली जोडी.
नाही हो, लय तापेल बा, मोकरच दिसतो तो ह्यो. लयच मोकर.
पाच जण तर लागत धरा.
पाच जण लागत. मी तर म्हणलं मला आडा लटकू द्या.
हा करा दोन दोन शब्द तुमचे, दोन म- मनोगत व्यक्त करा, मनोगत व्यक्त करा. मग तिकडे चालव बाई. ए जोड
बैल नाही धरणार मी, कारण मला
याला एक जोड बघायची आम्हाला, याच्यासाठी जोड आहे का रे?
भूक लागली त्याला.
चहा पाणी पाहिजे तर काय ते सुटलं तर लय.
नाही नाही, गोर ना खुळायचे. याला घ्या, याला घ्या सोबत.
शर्यत आहे का बैलाची? मग घोडी काय आला?
घोडीला घोडं भेटलं बाबा आता.
याच्यापासून लांब थांब.
ऐ तुला सांगू का?
डरकाळीत पडा लागला.
ए
डॉक्टरला कुंकून शिवाचं काळाचं नाही शिंगात.
हा
डॉक्टर म्हणे याचं कोणतं होल पूजाव पहिले.
बघा तुला अनुभव आहे काय?
मित्र तुम्ही पाहू शकता आता आम्ही जे आहे ना मेन म्हणजे आता काय काय किती किती प्रकारचे कसे कसे बैल आले ते पाहायला निघलेलो आहे. जर तिकडे पॉज दिला कार्यक्रमाला मयूरदाजी सोडायला गेले.
लोक जपून ठेव ना मग संध्याकाळी तुम्ही लले.
हा.
सब धुवा धुवा कर दूंगा.
गाड्या लय आल्या सुरुवात. अरे यार, अरे तीन नंबर आली. अरे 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 आता पाय.
अय, गेली का?
लाल्या आली बरं का तुझ्याकडे?
अय, तोंड कोण उचल?
ही आवळी आ आकडीला ना त्याचा नातकुळा गाडी.
या ये माय जेवायला, जेवायला ये म्हणलं माय.
इकडे पट चालू आहे मित्र हो. हे पहा गर्दी. आम्ही कोणाच्या रानात आलो हे आम्हाला बी स्वतःला माहित नाही, पण आता भुका लागलं म्हणलं ताव तर हाना लागन.
हा आणि मित्र हो, तुम्ही पाहू शकता आपली ही लल्ल्या सल्ल्या ब्लॉगिंगची टीम एवढी भारी आहे की समधी सोय, बटाट्याची भाजी, चपाती, मटकीची भाजी, चिवडा, कांदा, लसूण सगळं आणलेलं आहे लगे.
आमचे तरी चार पाच जण येस राहिले, त्यांना येऊस तर आम्ही सुपडा साफ करतो, त्यांच्याकडूनच खर्च करून घ्यायचा.
आता त्यांच्यासाठी चपात्या गिपात्या.
हा लय मोठा आणला आम्ही डायरेक्ट. हे ललित सेट म्हणलं कसं आहे.
थोड्या वेळाने ये माय रस प्यायला.
जत्रा भरली.
अनिल
एखाद्या खरंच आणला असं रे.
अनिल ये माय पट पाहायला, पट पाहायला ये म्हणलं माय.
पट नाही, शर्यत शर्यत शर्यत
हा शर्यत.
शोपीशी.
चला गाडी आलेली आहे सेवन ट्रिपल थ्री.
आणि बावीस मध्ये पाच गाड्या लढत आहे. कोण होतो बावीसवा गट विजेता? गाडी आले, सुंदर अशी गाडी पळते, अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. हम्म चला तर काय होय बैल कुठालचा आहे बैल?
हे बोलवा जळगाव जिल्ह्यातलं बोलवा.
जळगावातला आहे का? काय नाही याचं नाही रे तुला काय केलं काय मग तुला त्याच्यामुळे मी दाखल आणलं म्हणलं कसं आहे तू पाय एकदा.
ते काय म्हणाला तू?
काय नाही होय बैलाचं? बाजी. फुसफुस कर लागले बैल, फुसफुस. तेव्हा ते कसं पोट वर जात.
बैलाचे भांडणं लागले मित्र हो. त्या एकाच बैलाला दोन बैल मारला. धरा ना हो, धरा त्याला. हा धरला राईट. भांडणं लागले बैलाचे. फेरा सुटला. एक दोन तीन चार पाच सहा सात पोरं झाले मित्र हो. पहिले एक जण नव्हतं, सात पोरं झाले चार होऊन. तुम्हाला म्हणलं होतं सात जणांचा ग्रुप आहे आमचा. इकडं आता गट सुटलाय.
सात
तुम्ही इकडं ऐका भांजे इकडे, किंवा आपला भांजे आहे आपला.
दाजी घे ना
हा
आणि मी डॉन.
हे आमचे राहुल पाटील आहे, त्यांनी त्यांचा सारखा रुमाल बांधला.
आपली जोडी येणार आहे आता थोड्या वेळातच, तुम्हाला दाखवतो.
हे आपले निंबाळकर सर होते. हे हे आपले नाही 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 हे बकासूरचे माझ्या मोहिल सेठ, मोहिल सेठ.
येस, पंढरी शेट भडकेचे पाहुणे येणार आहे लांब मोईल शेट.
आणि तुम्ही राहुल पाटील आहे ना, जमलं तुम्हाला. आणि आपलं कसं आहे, आपण सगळीकडे मिळून मिसळून राहतो, त्याच्यामुळे आपल्याला नाव द्यायची गरज नाही. हे पा हे पा हे पा हे पा कसं आहे, तुम्ही पाहायचंच फक्त आज ना.
आता आपली ही जोड आलेले ह्यावेळेस तर दोनशे तीनशे जोडे आलेले.
ह्यावेळेस युट्यूबला कमी बैल दिसते. तुम्हाला पाहायचं असतं तर S T C live Zalta Kesari online मैदान पाहू शकता.
दोन हजार पंचवीस.
आहे काय
राहुल भाई आले वाटतं.
हा हे काय इकडे आपल्या सोबतच आहे. त्या बाई ओम कसा चाललाय. अरे सरजावर बी होता रे ओम.